श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे मानधन सात ते आठ महिन्यांपासून रखडले. चांदूर रेल्वेत विविध पक्षाचे पदाधिकारी धडकले तहसील कार्यालयावर. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींना योजनेचे गेल्या सात ते आठ महिन्यांपासून मासिक मानधन खात्यावर जमा झालेले नाही. त्यामुळे आम आदमी पक्ष, शिवसेना, उबाठा गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे पदाधिकारी आप नेते तथा माजी न प उपाध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात मंगळवारी ऑगस्ट एकोणीस स्थानिक तहसील कार्यालयावर धडकले होते. यावेळी त्यांनी आक्रमक भूमिका घेत या आठवड्यात लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे मानधन न मिळाल्यास पंचवीस ऑगस्टला तहसीलदार यांच्या थेट दालनात लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींसाठीची मासिक मानधन योजना अंतर्गत नोंदणीकृत आहेत. मात्र गेल्या सात ते आठ महिन्यांपासून या योजनेचे मासिक मानधन अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दैनंदिन खर्च, औषधोपचार व घरगुती जबाबदाऱ्या पार पाडणे कठीण झाले आहे. काही लाभार्थ्यांचा आधार कार्ड सीडिंग संबंधित त्रुटी असता त्यांनी ती त्रुटी बँकेत जाऊन सोडविली. मात्र त्यानंतरही काही लाभार्थ्यांचे मागील मानधन अद्याप बँक खात्यात जमा झालेले नाही. त्यामुळे या विषयात लक्ष घालून संबंधित विभागाशी पाठपुरावा करून गोरगरीब लाभार्थ्यांचे थकीत मानधन तातडीने मंजूर करून द्यावे अशी मागणी तहसीलदार पूजा माटोळे यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी नितीन गवळी, बंडूभाऊ यादव, गजानन यादव, क. सतीश चौधरी, प्रभाकर भगत, मेहमूद हुसेन, क. रामदास कारमोरे, प्राध्यापक प्रसेन्नजित तेलंग, राजाभाऊ भैसे, भूषण नाचवणकर, महादेवराव शेंद्रे, विनोद लहाणे, संजय डगवार, कमलकिशोर पनपालिया, अशोक सोमकुनवर, अंबादास हरणे, शेखर बद्रे, सचिन ठवकर यांसह अनेकांची उपस्थिती होती.
आज आम्ही आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाकप, माकप, जनता दल असे पक्ष म्हणून एक निवेदन दिलं. आमच्याकडे अनेक लाभार्थ्यांची तक्रार आहे की त्यांना सहा सहा आठ आठ महिन्यापासून त्यांना त्यांचं मानधन मिळालं नाही आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. त्यांना औषधीलाही पैसे नाही आहे. त्या म्हाताऱ्यांनी जाव कुठे, ते यांच्या कार्यालयात चक्रा मारतात, इथून त्यांना उत्तर बरोबर भेटत नाही. आज जे काही आधार कार्ड अमुक तमुक लिंक करायचे असेल बँकात, तर यांनी एक वेगळा कक्ष तयार करून हा निकाल निकाली काढायचा होता हा प्रश्न, पण यांच्याकडून ते काही झालेलं नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. ती म्हातारी मंडळी आता जाऊ कुठं? आणि यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं. बावीस तारखेपर्यंत त्यांचे सहा आठ महिन्याचे पैसे आले तर ठीक, नाही तर पंचवीस तारखेला बैठा सत्याग्रह या तहसीलदाराच्या दालनात आम्ही सगळे पक्ष संघटना आणि ते लाभार्थी घेऊन इथे करणार.